हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आता पावसाळा चालू झाला आहे, तर त्याच्यासाठी आपण मस्त हेल्दी एक रेसिपी बनवूया. इथे बघा, एक मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम मेथी भाजून घेऊया आपण. थोडं भाजल्यावर म्हणजे ती पीठ बनवण्यासाठी चांगलं होतं आणि ती पचण्यासाठी पण हलकी होते, म्हणून इथे आपण सर्व साहित्य भाजून घेणार आहे. तर इथे थोडा असं तिला तांबूस रंग येईपर्यंत ते तीन चार मिनटं आपण भाजून घेऊया. तर बघा, असं लालसर थोडंसं गोल्डन फ्राय ही झालेली आहे. तर आपण ही भाजून बघा थोडा ते काढून आपण थंड करून घेऊया. आणि याच्यामध्येच आपण आता हालीम भाजून घेणार आहे. तर याच कढईमध्ये मी शंभर ग्रॅम हलीम टाकलेले. आळीव आळीव पण बोलतात काही जण, काही जण हलीम पण बोलतात. तर हे कमरेसाठी किंवा बाळंतीण वगैरेसाठी खूप चांगले असतात. तर आपण हे पण थोडेसे भाजून घेणार आहे. याचं तीन चार मिनटं हे पण चांगले भाजून घेतल्यामुळे पचायला हलके होतात आणि त्याचं मिक्सरमधून पीठ पण चांगलं होतं. तर इथे बघा, चार पाच मिनटं हे पण भाजून घेतले आणि हे काढून थंड करून घेऊया. थंड करूनच आपलं याचे पीठ बनवायचं आहे, गरम गरम असताना बनवू नका. आणि इथे मी तीन वाटी सुकं खोबरं घे किसून घेतलेलं आहे. जे आपलं सुकं खोबऱ्याच्या वाट्या असतात त्या मीडियम साईजच्या वाट्या मी इथे किसून घेतलेले. तुम्हाला पाहिजे तर स्लाईस करून तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून तसं पण भाजून करू शकता, ते इथे किसून पण घेऊ शकता. ते इथे मी बघा मला थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजणार आहे, म्हणजे पाच सहा मिनटं तरी लागतील. मंद गॅसवर भाजल्यामुळे हे सर्व साहित्य भाजून ठेवल्यामुळे कसं टिकण्यासाठी पण चांगलं असतं आणि पचण्यासाठी पण हलकं होऊन जातं. म्हणून कोणतेही पदार्थ आपण भाजून घेतले तर चांगले असतात. त्याला इथं पाच सहा मिनटं झालेले आहेत. तर बघा, मस्त कलर असा आला आहे, तांबूस कलर आलेला आहे. हे आपण काढून याच्यामध्ये थंड करून घेणार आहोत. आता प्लेटमध्ये काढून ठेवून द्या. आणि ह्याच्यात आपण थोडे मी खारीक बघा शंभर ग्रॅम खारीक इथे भाजून घेणार आहे, फोडून घेतलेले. म्हणजे आपण पाहिजे तर थोडे तुपावर टाकून नंतर फोडले तरी चालू शकतात, नाही तर असं फोडून नंतर भाजले तरी होऊन जातं. याला पण मी भाजून घेणार आहे. इथे थोडे बारीक बारीक असे काप केलेले ते पण खारीक आता मार्केटमध्ये भेटतात, तर ते पण तुम्ही यूज करू शकता. ते पण बारीक शंभर ते शंभर रुपयापर्यंत भेटून जाते. तर इथे बघा, ते पण मी पाच सहा मिनटं भाजून घेतले. आणि त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घेणार आहोत आणि इथे मी डिंक तळून घेणार आहे याच्यामध्ये. हे बघा, शंभर ग्रॅम मी डिंक घेतलेलं आहे आणि तो मस्त तळून घेणार आहे. इथे बघा, टाकल्यावरच तुपात किती मस्त असा फुलायला लागलेला आहे. असं फुलून फुलून आपण त्याला मस्तपैकी फ्राय करणार आहोत आणि असं काढून घेणार आहोत.
असं डिंक फुलून तुम्ही डिंकाचे लाडू वगैरे पण बनवू शकता. इथे मी मेथीचे लाडू बनवणार आहेत. पावसाळ्यात कसं म्हणून पोटाला वगैरे किंवा कमरेचा वगैरे आजार किंवा त्रास वगैरे होतो, तर त्याच्यासाठी एक लाडू जरी दररोज खाल्ला तरी आपल्या हेल्थसाठी चांगला असतो. म्हणून असे हे लाडू नक्की बनवून ठेवा तुम्ही. ते बघा मस्त तळून झालेलं आणि काढून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हा खोबऱ्याचा किस पण थोडा मिक्सरमधून काढू शकता, नाहीतर नाही काढला तरी तसंच होऊन जाईल. इथे मी हलीमची पूड करून घेतलेली आहे बघा मस्त असे. इथे मेथीची पूड करून घेतलेली आहे. हे सर्व आपण मिक्सरमधून पूड करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये हे सगळं मिक्स करून घेणार. तुम्हाला पाहिजे तर थोडा खोबरा जर वाटत असेल दाताला लागेल तर थोडा तो पण बारीक करून घेतला तरी चालेल. इथे मी थोडी ड्रायफ्रूट पूड पण टाकलेली आहे. तुम्ही बारीक कट करून पण ड्रायफ्रूट टाकू शकता. काजू, बदाम, पिस्ते जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि हे बघा मस्त खारीकची बारीक पूड करून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आणि याच्यामध्ये मी थोडंसं डिंक, तुम्हाला डिंक जर हाताने तुम्ही कुस्करणार असेल तसं पण चालेल, नाहीतर मिक्सरमध्ये थोडंसं जस्ट एक मिनटं फिरून याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. ते सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि ज्या कढईत आपण डिंक तळून घेतलं त्याच्यात थोडं एक चमचा तूप टाकून मी ते अर्धा किलो गूळ किसून टाकलेलं आहे. थोडासा एक दोन चमचे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकलं तरी चालेल, म्हणजे पाक तयार होईल चांगला मस्तपैकी. ह्या आपण मंद गॅसवर मस्त गूळ विरघळून त्याचा पाक रेड तयार करून घेणार आहोत. हे बघा असा पाक आपला मस्त उकळी येऊन थोडासा असा कडक पाक, याला पा सहा सात मिनटं पाच लागतात. ते बघा हा पाक आपला रेडी झालेला आहे आणि हा मिश्रणावर मी टाकून घेणार आहे. तर जास्त वेळ लागत नाही कारण पाक लगेच तयार होतो आणि त्यामुळे टाकू शकता. तर जास्तीत जास्त पाच सहा सात आठ मिनटात पाक रेडी होतो. हे बघा, आणि पाक सगळा याच्या मिश्रणावर टाकून तुम्ही मिक्स करून ठेवा. नाहीतर तुम्हाला हवं असेल तर पाकात तुम्ही हे मिश्रण टाकून गॅसवर पण तसंच ते मिश्रण मिक्स करून तसे पण तुम्ही लाडू करू शकता याचे. हे बघा मी एका चमच्यानेच हे मी सर्व मिश्रण मिक्स करत आहे, नाही हाताने, कारण गरम आहे त्याच्यामुळे हाताने करू नका मिश्रण. आणि कोमट थोडं झालं की आपण लाडू बनवणार आहोत. जर तुम्हाला पाक कमी वाटला तर थोडासा पाक तुम्ही अजून वाढवू शकता किंवा थोडंसं तूप तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. थोडं म्हणजे कधी कधी आपलं पाक कमी जास्त होऊ शकतो, त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं टाकू शकता. बघा थोडंसं मिश्रण घेऊन मी अशा हातावर दाबून दाबून असे मस्त लाडू, तर किती मस्त आणि टेस्टी असे लाडू रेडी झालेले. हे तुम्ही पंधरा ते वीस दिवस आरामशीर राखू शकता. या मिश्रणापासून जवळजवळ माझे चाळीस ते पंचेचाळीस लाडू रेडी झाले होते. नक्की या पद्धतीने करून बघा. तर हे मी शूट करायचं राहिलं, जे बाकी राहिले ते.